तर भावानो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज करणार आहे बहिणीसोबत छोटी मोठी बात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अं, दादाबद्दल काय काय सांगणार तू आज?
हम्म, काय सांगू?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
माझ्या मार खाया.
कुणाचा मार खाल्ला दादानं?
पप्पाच्या, मम्मीच्या.
पप्पा सगळे सांगशील?
हा.
हा ठीक आहे, थांब दादाला बोलूया आपण.
A few moments later.
या लवकर या.
काय काय चालू होतं माझ्याबद्दल? काय काय सांगायचं असं तुम्ही?
मुला सांग दादा, दादा मुला कोणाचा मार खाल्ला सांग जरा.
मम्मीचा, पप्पाचा,
आणि
अण्णाचा.
अण्णाचा कशा का?
अण्णा अण्णा मला मारत नाहीत.
मारतात की.
कुठला अण्णा मारतात मला?
आणि आणि तुम्हाला माहितीये, आई आणि आई कुणाचे चंदूदादाच्या खाली आहे बघ, ते तुला जवळच येते.
काय? हा.
ते नाही, कशामुळे मार खायला दादानं?
अभ्यास नाही करत, फोन बघतोय नुसता. अभ्यास अभ्यास फुलं घेतोय, फोन बघतोय.
खरं काय?
आई, नाही नाही नाही, हे खोटं आहे, हे काय बी सांगत्यात.
कसं घेते कसं घेते
नाही खरं चालेल.
दादा?
हे सोडतीस माझं, मी मोठा भाऊ आहे ना तुझा.
मग मला
चावू नकोस.
ते नाही, दादानं का म्हणून मार खायला? मुलीचं काय सांगायला की मला?
मुलींचा मुलींचा ह्याला माल भेटला.
मुली
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मुलींनी का मारलं दादाला?
नाही, मुली बबल खेळत बसतोय, कुठं फिल्म म्हणतोय आणि म्हणतोय.
आई शपथ. आणि आणि सांग जरा, काय काय सांग, भामटे सांग.
आणि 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 सांग हं? आणि काय काय आणि काय काय सांगितलं? मग पप्पा पप्पानी का मारलं दादाला? पप्पानी का मारलं?
पप्पा बोच्यावर मारलं.
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता।
ते नाही, का मारलं ते सांग.
कशाबद्दल मला माहित नाही, त्यालाच विचारायला.
तू म्हणालतीस की मुलींबरोबर फिरत होता म्हणून.
मुन्नी बेबल फिरत होत्या.
हे वही इकडे थांब, तुला येतो.
आता कसं आता कसं सांगते बघा, हिला जरा गोडी लावली असं सांगते बघा. बब्या बघ बघ बब्या, तुला मी काय नाही हे झालं की नाही सगळं विचारून विचारून. ऐक ऐक ऐक, ते देतो तुला.
मला हे नको, हे नको मला दे दो.
तुला झाले सगळं, तुला मोठी कॅडबरी देतो. आता बोल, चांगलं राहा जरा, खुल्यागत करू नकोस. हा
दादाबद्दल चांगलं चांगलं सांगायचं. काय काय सांग दादा, काय काय करतो सांग मला जरा.
मला काय माहित उद्या काय करणार आहे ते.
उद्या ना बघ दादा काय काय करतोय ते सांग.
दादा काय काय चांगलं करतो ते सांग. पप्पाला काय काय सांगशील? चांगलं सांगशील. आज काय काय केलं दादा? भांडी असल्या, घरातलं काम केल्या, काय काय सांगणार सांग जरा.
घरातलं काम केलं, भांडी घासले आणि काय नाही, एवढं सांगणार मी.
आणि एवढं सांगणार?
हा.
मग चॉकलेट पण एवढंच भेटणार, मोठं नाही.
मग काय सांगू? माझं ऐकलं दादा, मला काकात घेतलं असं सांगणार एवढं.
हा आणि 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 तुला पप्पा मारतात तुला?
हा?
अं, मारत नाहीत म्हणा.
मग कुणाला मारतात पप्पा?
पण त्याला
का बंड्याला का मारतात?
बंदा दादा म्हणा फोन बघायला देत नाही त्याला.
तुला बघायची नाही म्हणून बंड्याला मारतात.
हा.
बंड्याला फोन कसा बघतो सांग जरा.
आणि जरा असं मना बी मारत्या.
तुला का तुला का मारतात जरा?
तुला काय मारतात जरासं?
तुला का जरासं मारतात? हे काढत.
ते काढायचं नाही, थांब.
मार म्हणा पाहिजे.
काय विचारलं तुला?
तुला का मारतात?
आणि आणि मुना एवढ्या मोठा मार भेटतो दादाला, एवढा मोठा लई मार पडतो आणि मना बी लई मार पडतो.
का पण का पण का?
आम्ही दोघं अभ्यास करत नाही म्हणून.
होय,
बहीण भाऊ सारखंच.
दोघं पण एकाच नक्षत्रात पैदा झाल्यात भेंचोद. जाऊ ना.
तुला शिवा येते?
नाही.
शिकवाय नाही तुझ्या दादा तुला शिवा?
नाही.
दादा तुला कुठलं कुठलं शिवाय शिकवलं सांग जरा मला.
मला माहिती नाही पडलं.
खोटारडं कुठलं एक नंबरचं सांगत नाही, सांग की.
म्हटलं ना, मला विचारू माझ कोण.
तुलाच विचारणार की आम्ही. तुझं नाव, तुझं तर नाव सांग, तुझं नाव काय?
तुझं नाव काय सांग त्यांना.
लावण्य तानाजी चव्हाण.
गाव कुठलं?
तमनाकवाडा.
शाळेचं नाव सांग त्यांना.
बाळबोरकर जोशी शाळा.
जोशी शाळा कुठे येते या?
डोंबिवलीला येते.
डोंबिवलीला कुठे?
डोंबिवलीला लई लांब आहे म्हणून पाय दुखतात मग तिथं.
होय, तुमच्या टीचरचं नाव सांग मला जरासं काय.
अश्विनी.
अश्विनी चांगली दिसते ती.
मग
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
मग लगीन करून घ्या.
आ? कुणासोबत लगीन लागणार तुझं टीचरचं?
बंद दादा लगीन करून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नको बाई, लग्न बिग्न एवढं करायचं नाही.
मग टीचरला म्हणणार आहेस तू आमच्या बंद्यासोबत लग्न करा म्हणून?
नाही बाबा, मी नाही म्हणणार.
का?
मला म्हणा मार भेटतो.
मार
हा, आम्ही काय
हा.
जरा.
करणार पण तू तर लग्न लावून देणार की दादाचं. मग
मग टीचरचं म्हणणं मार भेटतो, तू कुणाला नाही भेटत फक्त.
टीचरचं आणि बंड्याचं लग्न झालं की नाही तुला मार भेटणार नाही मुला.
तुला शाळेला बी जायची गरज नाही तिथंच.
तुला टी अभ्यास बिभ्यास टीचर करून देईल मग.
माहिती आहे काय?
मग म्हणणार का नाही टीचरला तू?
म्हणणार.
काय म्हणणार?
आश बंदा दादाचं लग्न करून घ्या म्हणून.
बंड्यासोबत लग्न करून घ्या म्हणून.
हा.
डेंजर आहेस की तू मग. हं?
आणि टीचरने पोलीस कंप्लेंट केली तर
मग मी पोलीला पोलीला मारायला टाकणार.
कुणाला मारणार?
अरे नको बाबा, डेंजर आहेस तू.
पोलीसला.
पोलीसला मारून टाकणार?
हा. डेंजर नाही बघितलं ना मी.
मार खात्या. होय, डेंजर.
हा, डेंजर आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या vlog मध्ये लवकरात लवकरच.
Bye bye
चला
bye bye
चला, लाईक.
बाय बाय म्हण मुला, Bye.
bye bye. आमचं काय तोंड बघत बसण्याला काय जावा ना.